नमस्कार, मी dr Pandhari Uttamrao Ingle, Gangai Hospital, Ayurvedic Neurotherapy, Panchakarma and Spine Care Centre, Chikhli, Ayurveda Today या युट्यूब चॅनल सगळ्यांना स्वागत करतो. आज या ठिकाणी जे आमचे रुग्ण आले होते ते प्रॉपर चिखलीतलेच आहेत आणि मागील 4 ते 5 महिन्यापासून त्यांना अचानक पडल्यामुळे पायाचा त्रास सुरू झाला होता आणि त्याच्या सोबत सोबत त्यांना कमरेचा सुद्धा त्रास व्हायला लागला होता आणि अचानक चक्कर सुद्धा यायची. तर अशा कंडिशनमध्ये त्यांनी भरपूर ठिकाणी या संदर्भात अनेक हॉस्पिटलला गेले, परंतु पाहिजे तसं त्यांना आराम पडला नाही. मग असेच त्यांना आपल्या युट्यूबद्वारे माहिती पडली आणि आपल्या हॉस्पिटलला ते आले असता पण बघितले की त्यांना वाताचा भयंकर त्रास होता. एका पायात मुंग्या पण खूप यायच्या, रात्री झोप सुद्धा त्यांना लागत नव्हती आणि आपण वाताचीच ट्रीटमेंट त्या ठिकाणी केली आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांना आराम पडला. कसा पडला, काय पडला, काय त्रास होता आपण त्यांना विचारूया. तर आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं, काय नाव, काय तुमचं नाव?
बंडू संपत गाडेकर.
बरं, गाव?
गाव साधारण नगर, चिखली.
नगर, चिखली. ओके. काय काय त्रास होता तुम्हाला आणि कधीपासून होता?
पायाचा आणि कमराचा.
ओके, पायाचा होता, कमरेचा आणि चक्कर यायची.
चक्कर यायचे.
आणि त्या संदर्भात कसं आराम पडला, पडायचा का पडतच नव्हता अजिबात?
आराम थोड्यावर पडत होता, 1-2 दिवस इलाज केल्यानंतर नंतर परत तसंच.
ओके. आता आपल्या थेरपीत कसं वाटलं तुम्हाला?
बरोबर वाटलं.
एकदम चांगलं झालं.
हो.
किती 70%, 80%, किती टक्के?
80%, 80%.
100%, 80%. तर मागील 7 दिवसापासून आपण त्यांना आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपी सगळी ट्रीटमेंट दिली आणि खूप चांगल्या 70 ते 80% आराम त्यांना पडला आणि काही त्यांना व्यायाम सुद्धा आपण सांगितलं, तर व्यायाम व्यवस्थित करायचे, निश्चित आराम पडून जाईल.
हो.
तर या पद्धतीने असे जे काही रुग्ण असेल ज्यांच्या कमरेत गॅप पडलेला असेल, वाताचे जे रुग्ण असेल, टीबीचे रुग्ण असेल, अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा आणि आयुर्वेदचा प्रचार प्रसारात सहभागी व्हा. धन्यवाद. जय आयुर्वेद.